नमस्कार. या जिल्ह्यांमध्ये पाऊस, गारपिटीची शक्यता असा आहे हवामान खात्याचा अंदाज. गेल्या 2 दिवसांपासून वादळी वारे, गारपीट आणि पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अशातच मार्च महिन्यात 1 आणि 2 तारखेला अवकाळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यातील 16 जिल्ह्यांमध्ये पाऊस व काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवली आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा तसंच नागपूर शहराला पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. याशिवाय ढगांच्या गडगडासह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मराठवाड्यातील 2 मार्चला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. 7 जिल्ह्यात 2 दिवस ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.